कसा आहे भावांनो, आजचा जो विषय होता का नाही तो फॅनचा होता. पहिला तर फॅन मागून घेतलो, म्हणलं लागलीच आता अनबॉक्सिंग पण करूया. बॉक्स मध्ये काय काय बघूया. ही होती फिट लागणारी पाईप, फॅन साठी लागणारा यो फॅन क्लॅम्प. तर म्हणलं लागलीच आता ब्लेड पण जोडून घेऊया फॅनला. कमेंट मध्ये नक्की सांगा तुमच्या इथे फॅन. शेवटला बिल. कामावर कोणाचं तरी लायसन्स सापडलेलं काय, त्याला द्यावं की टाकून द्यावं, नक्की सांगा कमेंट मध्ये. फिटिंग करून घेऊया म्हणलं, झाला बघा तेवढाच घोटाळाच. कलरच्या मोटरला पांढरी ब्लेड होती बघा आलेली. त्याला म्हणलं बदलून आण, त्याशिवाय बसवत नाही. लागलीच बदलून आणला लगेच. तर म्हणलं ब्लेड बसवून घेऊया सगळी, लागली सिलिंगला पण फिटिंग करून घेऊया. भावांनो, ह्यो चौक कुठला आहे सांगा तुम्ही कमेंट मध्ये. आणि हा, जाता जाता लाईक करायला विसरू नका.